राम राम मंडळी, कसे आहे? मजेत ना? मी आहे Priti Aaru. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. सॅटरडेला ना आम्ही थोडंसं बाहेर फिरायला गेलो, तर थंडी पण खूपच आहे, तर म्हटलं थोडंसं पुठळा म्हणून हा प्लेस येतो तेलंखडीजवळ, ते हनुमान मंदिर आहे तिथे. आणि पुतळा असा प्लेस आहे ना, इथे किती काही वेळ बसलं ना आणि किती काही वेळा गेलं ना तर छानच वाटतं. तर छान असं सूर्यप्रकाश वगैरे येत होता आणि छान आम्ही ऊन होती, थंडीत कसं उन्हात बसावं वाटतं, तर मग तिथे गेलो आणि थोडंसं बसलो, थोडा फोटोशूट्स वगैरे केलं आणि असंच निसर्गरम्य वातावरणामध्ये थोडंसं बसलो आणि छान वाटलं. कसं आहे, दिवसेंदिवस खूप थंडी आहे, तर म्हटलं थोडं आपल्याला उन्हात बसायला मला खूप आवडतं आणि आणि ह्या प्लेसवर ना खूप सुंदर वाटतं शांतपणे. आणि मग नंतर म्हटलं आता तर जाम भूक लागली आहे, तर कुठंतरी काहीतरी खायचं म्हटलं. तर सॅटरडे होता तर थोडं रिलॅक्स होतं, तर म्हटलं थोडं कुठंतरी जाऊया. तर मग आठ रस्ता म्हणून आहे, ऑरेंज सिटीचं ऑरेंज हॉस्पिटल आहे ना तिथे, तर त्या रोडनी ना मस्त हे एक मेस आहे, आम्हाला खूप आवडतं, म्हणजे घरगुती जेवण आहे आणि मेगा फूड्स म्हणून आहे आणि घरगुती आहे पुन्हा. आणि जास्त मग घरगुती असल्यामुळे जास्त ऑइली वगैरे खाणं येत नाही आणि पौष्टिक जेवण इथं मिळते. घरगुती मेस आहे पण टेस्टी जेवण आहे. तर मग छान आम्ही भाकर वगैरे घेतली आहे आणि कढई पनीर आणि छान ठेचा आणि कढी घेतली आहे. तर छानपैकी आम्ही साधं जेवण एन्जॉय केलं आहे आणि खूप टेस्टी जेवण मिळतं आणि घरगुती असतं, त्याच्यामुळे पौष्टिक पण आहे. बाहेरचं खाणं नेहमी नेहमी चांगलं नाही आहे, पण असं पौष्टिक जेवण असल्यावर काय हरकत. हे झाल्यानंतर आम्हाला ग्रॉसरी घ्यायला घ्याय जायचं होतं, किराणा थोडा घरातला संपला होता. तर मग आम्ही आलो थोडंसं किराणाची शॉपिंग करायला आणि इथं घेतल्यानंतर घरी गेलो तर रात्रच झाली होती. तर म्हटलं आज काय पटकन बनवायचं, तर पटापट मी चॉपिंग करून घेतलं आहे आणि इकडे कुकर लावून दिला होता आणि तो मोठ्या तांदूळाचा काही बनवला नाही, शॉर्टकटच बनव हे बोलले. तर छान शेजवान राईस बनवायचा होता, तर जे व्हेजिटेबल आहे ते अवेलेबल मी कट करून घेतले. याच्यात पत्तागोबी वगैरे असते, पण मला अस कोणतंही व्हेजिटेबल टाकलं तरी तो सुंदरच लागतो. तर छान सगळी चॉपिंग वगैरे केली, तेल टाकलं, कांदा टाकला, लसण टाकला आणि पुन्हा हे चॉप केलेले सर्व टाकून दिले त्यामध्ये आणि छान शेजवान चटणी त्यामध्ये टाकली आणि छान असं होऊ दिलं. कसं आहे, व्हेजिटेबल असे छान असं थोडं नरम होईपर्यंत होऊ द्यायचे आहे. तर छान झाला आहे. आणि त्यामध्ये मीठ वगैरे टाकलं आणि फ्राईड राईसचा मसाला होता तोही मी थोडा टाकला, त्याने छान टेस्ट येते. आणि त्यामध्ये तांदूळ टाकले. अशा प्रकारे शेजवान राईस हा रेडी आहे. खूप सुंदर झाला आहे आणि टेस्टी पण झाला आहे. आणि शेजवान राईसची खासियत हे असते की त्यामध्ये ना स्पायसी असतो, तर थोडा स्पायसीच होता आणि खूप टेस्टी वाटला. आणि तुम्हाला जर कधी करा वाटला तर नक्की करून बघा. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब नक्की करा. आणि असेच माझी छान छान फिरण्याची आणि सोबतच कुकिंगचे व्हिडिओ बघायचे असेल तर नक्की सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा आणि माझे चॅनल नक्की बघत जा. Thank you. Ram Ram. मी लगेच नेक्स्ट रेसिपी घेऊन उद्याला येणार आहे. तर हे माझे व्हिडिओ तुम्ही पण बघाल तर मला पण छान वाटेल, कारण की जेवढे तुम्ही व्हिडिओ बघाल तेवढं मला छान ते करण्यात इंटरेस्ट येईल. आणि thank you. Ram Ram मंडळी, बाय.